नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी सदलगा भागाचे भाग्यविधाते माजी मंत्री विद्यमान विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांच्या वाढदिवसानिमित्त 5 मार्च रोजी संध्याकाळी सुमारे 51 लाख रुपयांच्या रोख रकमेची बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आले. प्रसिद्ध मलिकवाड माळावरील शर्यत मैदानावर पुन्हा एकदा शर्यतीचा थरार अनुभवायला मिळणार आहे. मलिकवाड माळावर आयोजित एकसंबा शर्यत मैदान हुक्केरी पितापुत्रांच्या नेतृत्वाखाली 5 मार्च रोजी संध्याकाळी पार पडणार आहे. त्या दृष्टिकोनातून गेल्या काही वर्षापूर्वी आयोजित होणाऱ्या शर्यत मैदानावर जय्यत तयारीला सुरुवात करण्यात आली आहे. सदर शर्यत मैदानाची हुक्केरी कार्यकर्त्यांकडून नुकतीच पाहणी करण्यात आली असून प्रसारमाध्यमांशी बोलताना एकसंबाचे नगरसेवक सुनील सप्तसागरे यांनी आमदार प्रकाश हुक्केरी यांच्या वाढदिनी विना लाठीकाठी भव्य जनरल बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्याचा निर्णय कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. त्यानुसार तयारी करण्यात येत आहे. लाखो शर्यत शौकीनांना पाहण्यासाठी सर्व नियोजन बारकाईनं करण्याचा प्रयत्न असल्याचं त्यांनी म्हटलंय. यावेळी गुरुदत्त शुगरचे संचालक बाळासाहेब पाटील, नगरसेवक उमेश सातवर, संभाजी पाटील, अक्षय इंगळे, मल्लू हवालदार, अण्णा चिणगे, किरण माळी, निवास करजगे, महादेव गजबर, कृष्णा थरकर, सचिन माळी यांच्यासह एकसंबा मलिकवाड परिसरातील शर्यत शौकीन उपस्थित होते. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
ಮಾರ್ಚ್ 5ರಂದು ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಪ್ರಕಾಶಣ್ಣ ಹುಕ್ಕೇರಿಯವರ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ನಿಮಿತ್ತ ನಾವೆಲ್ಲ ಕಾರ್ಯಕರ್ತರು, ಸದಲಾ ಮತಕ್ಷೇತ್ರದ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಸೇರಿ, ಸದಲಾ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಮತಕ್ಷೇತ್ರದ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಸೇರಿ ಬರೋ ಮಾರ್ಚ್ 5ರಂದು ಅಂತಾರಾಜ್ಯ ಮಟ್ಟದ ಭವ್ಯ ಜನರಲ್ ಗಾಡಿ ಎತ್ತಿನ ಗಾಡಿ ಷರತ್ತನ್ನು ಒಂದು ಆಯೋಜನೆ ಮಾಡಲು ನಿಶ್ಚಯಿಸಿದ್ದೇವೆ.
सदलगा चिकोडी
ಆ ಪ್ರಕಾರ ಇವತ್ತು ನಾವು ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಒಂದು ಷರತ್ತಿನ ಈ ಸಾವ್ಕಾರ ಷರತ್ತಿನ ಒಂದು ಹಳೆಯ ಮೈದಾನ ಏನೈತಿ, ಆ ಹಳೆಯ ಮೈದಾನದ ಒಂದು ವೀಕ್ಷಣೆ ಹಾಗೂ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಾಡಲು ನಾವೆಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಸೇರಿದ್ದೇವೆ. ಮತ್ತು ಮಾರ್ಚ್ 5ರಂದು ಒಂದು ಅದ್ಭುತವಾದ ಒಂದು ಷರತ್ತು ಇಲ್ಲಿ ಆಗೋದು, ಒಂದು ಐತಿಹಾಸಿಕ ಷರತ್ತು ಮಾಡುವುದನ್ನು ನಾವೆಲ್ಲ ನಿಶ್ಚಯಿಸಿದ್ದೇವೆ. ಆದ ಕಾರಣ ನಾವೆಲ್ಲ ಸೇರಿ ಆ ದಿವಸ ಒಂದು ಷರತ್ತನ್ನು ಯಶಸ್ವಿಗೊಳಿಸಲು ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ನಾವು ಒಂದು ಬೆಂಬಲಕ್ಕೆ ನಿಂತು ಎಲ್ಲರೂ ದುಡಿದು ಒಂದು ಶ್ರಮಿಸಿ ಈ ಒಂದು ಷರತ್ತನ್ನು ಸಕ್ಸಸ್ಫುಲ್ಲನ್ನಾಗಿ ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತ
ನಿಮ್ದು ಎಲ್ಲ ಮಂದಿಗೆ ಸಹಕಾರಿ.
ಇಲ್ಲಿ ಈ ಒಂದು ಆಜುಬಾಜು ರೈತರಾಗಲಿ ಅಥವಾ ನಮ್ಮ ಎಕ್ಸಂಬ, ಮಲಿಕ್ವಾಡ್, ನಣದಿ, ವಡ್ಗೋಲ್, ಯದನವಾಡಿ, ನೇಸ್ ಎಲ್ಲ ನಾಗರಾಳ್ ಈ ಎಲ್ಲ ಒಂದು ಗ್ರಾಮದ ರೈತರು ಸಹಿತ ಸಹಕರಿಸಬೇಕಂತ ವಿನಂತಿಸ್ತೇನೆ.
ಯದನವಾಡಿ ನಾಗರಾವ್ मार्चला ह्या भागचे भाग्यविधाते कार्यसम्राट आम्हा सर्वांचे नेते आदरणीय प्रकाशअण्णा हुक्केरी यांचा वाढदिवस ह्या निमित्ताने ह्या पंचक्रोशीतील प्रत्येक गावातील सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र बसून असा एक निर्णय घेण्यात आला की सावकारांच्या वाढदिवसानिमित्त ह्या भागाची एक परंपरा आहे की बाबा शर्यती ठेवायच्या आणि त्या सगळ्यांच्या विचाराने एकमत होऊन आणि पुढं एक सर्वसाधारण एक न भविष्य न भवितो अशा पद्धतीची एक शर्यत गाडी इथं शर्यती ठेवायचं ठरली आणि तो निर्णय फायनल झालेला आहे. 5 मार्चला मंगळवार दिवस येतोय. 3-4च्या दरम्यान ह्या शर्यतीचा राऊंड होईल आणि जुनं मैदान, बैलांना इजा होणे, बैलांचं ते विना लाठीकाठी, परत जर एवढ्या अटी घालायच्या आहेत की जेणेकरून कोणी बैलगाडीच्या मागं थोडंसं मोटरसायकल लावले किंवा इतर काही बैलासनी दुखापत होईल असं किंवा त्यांना वेदना होतील अशा पद्धतीनं जर कोण काय केलं तर सगळीकडं आम्ही ते CC कॅमेरे बसवून त्या गाड्यांना रिजेक्ट करण्याचा निर्णय कमिटीकडे ठेवण्यात येणार आहे.
5 तारखेला 5 मार्चला आदरणीय विकासरत्न माननीय श्री प्रकाशरावजी हुक्केरी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य शर्तीचं नियोजन इथं केलेलं आहे मलिकवाडच्या माळाला. तरी हे सर्व ग्राउंड पाहण्यासाठी त्यांचे कार्यकर्ते, पूर्ण भागातले कार्यकर्ते जमलेले आहेत.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.